मला वाटतं आपण सगळे ध्येयाने प्रेरित होऊन, काहीतरी मनात ध्यास घेऊन, प्रफुल्लित झालेली मनं घेऊन इथे आलेलो आहोत. त्यामुळे हे समोरचे चेहरे इतके तेजस्वी आहेत, माझ्या डोळ्यावरती जरी या दिव्यांचा प्रकाश असला तरी त्यापेक्षाही अधिक तेजस्वी प्रकाश मला समोर दिसतो आहे. तेव्हा तुम्हा सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. म्हणजे बायकांना त्यांचं वय विचारायचं नसतं असा एक प्रघात असतो, पण मी असं म्हणू शकते की मी या उद्योजक मंचाशी जितकी वर्ष निगडीत आहे तर या मंचावरती मी 18 वर्षाची तरुणी आहे.
क्या बात है, क्या बात है, वा.
कारण किमान 18 वर्ष मी या मंचाशी निगडीत आहे. तर इतक्या प्रदीर्घ काळ एखादा मंच, एखादी चळवळ चालू राहणं हेच मला वाटतं त्या चळवळीचं फार मोठं यश म्हटलं पाहिजे. आणि हे सगळं यश आणि या यशामध्ये गुंफत गेलेली एक जी मालिका आहे यशाची, कारण हे यश या एकट्या मंचाचं नाही आहे. जसं आता किरण सरांनी त्यांची स्टोरी सांगितली त्यासारख्या असंख्य यशोगाथा या मंचाशी जोडल्या गेलेल्या आहेत. जी मंडळी काल खाली बसली होती त्यातली अनेक मंडळी वर्षात, 2 वर्षात, 4 वर्षात आमच्याबरोबर इथे मंचावर आलेली, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मला मिळालेली, मी स्वतः अनुभवलेली आहे. आणि मला वाटतं हीच ताकद आहे नोकरी न करता उद्योग करण्याची. उद्योग तुम्हाला यशाचा राजमार्ग देऊ शकतो. आणि आपण किती सुदैवी आहोत असं म्हणूया. मराठी माणूस दुर्दैवी आहे, मराठी माणसाला न्यूनगंड आहे, मराठी माणूस मागे पडतो, हे म्हणण्याचे दिवस मागे गेले असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. कारण आज मराठी उद्योग विश्व साकार झालेला आहे. आणि हे उद्योग विश्व साकार करत असताना किती छान गोष्ट ही आहे की जे महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योगपती आहेत त्या सगळ्यांची इच्छा आहे की समोरून जर कुणी येणार असेल उद्योगाकडे तर त्याला मी हात द्यायला तयार आहे, नुसतं बोट नाही, त्याला मी हात द्यायला तयार आहे. हावरे सरांसारखे उद्योजक आपल्याबरोबर आहेत जे उद्योजकतेवरती पुस्तकं लिहित आहेत, नुसती पुस्तकं लिहून थांबत नाहीये, तुमच्या शंकांना प्रत्यक्ष उत्तर द्यायला ते तयार आहेत. एक नाव मी घेतलं, अशी कितीतरी नावं आणि आजच्याही कार्यक्रमामध्ये अशा असंख्य उद्योजकांना आपण भेटणार आहोत. तेव्हा आजचा हा कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रमाला काहीतरी एक स्तुत्य चौकट घेऊन आपण काम करत असतो. तर या कार्यक्रमाची जी चौकट आहे ती तुमच्या माझ्या सगळ्याच्या काळजाच्या जवळची आहे. ती आपल्या माय मराठीची चौकट या कार्यक्रमाला लाभलेली आहे. नुकताच आपण सगळ्यांनी मराठी भाषा दिवस अर्थात कुसुमाग्रजांचा जो जयंती दिन असतो तो आपण मराठी भाषा दिवस म्हणून साजरा करतो. हेच औचित्य साधून हा कार्यक्रम आपण मराठी भाषेच्या गौरवाला समर्पित केलाय. आणि म्हणून सुरुवात करत असताना किरण, मला माझ्याच एका कवितेच्या काही ओळी म्हणाव्याशा वाटतात.
इर्शाद.
कारण मी आत्ता जसं म्हटलं की आपला काळ आपण बदलवतो आहोत. टाईम आयेगा असं म्हणणारे खूप असतात, पण टाईम आणणारे कमी लोक असतात. मला वाटतं आपण टाईम आणणारी मंडळी आहोत, टाईम क्रिएट करणारी मंडळी आहोत.
तर म्हणून आत्ताच्या या मराठी समाजाबद्दल, आत्ताच्या मराठी उद्योग विश्वाबद्दल मला असं म्हणावंसं वाटतं की ज्ञानेश्वरांचा विश्वात्मक देव आता खऱ्या अर्थाने ग्लोबल झाला. ज्ञानेश्वरांचा विश्वात्मक देव आता खऱ्या अर्थाने ग्लोबल झाला. तुक्या वाण्याचा सुपुत्र आता बिझनेसमन म्हणण्यास एबल झाला.
क्या बात है, वा वा वा.
तुक्या वाण्याचा सुपुत्र आता बिझनेसमन म्हणण्यास एबल झाला. उद्योगात पडावं असं म्हणायचे पूर्वी, उद्योगात पडावं असं म्हणायचे पूर्वी, ते तसंच ठेवूया. प्रेमात पडावं या अर्थी उद्योगात पडूया आपण. मराठी माणसं जरा मराठीत बोलूया आपण.
क्या बात है, वा.